श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या गुरुमाऊली चॅनलवरती स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. स्वामी म्हणतात, बाळ, आजचा शुभ दिवस तुझ्यासाठी खूप ऊर्जेने भरलेला आश्चर्यकारक ठरणार आहे. बाळ, तुझे जीवन अनपेक्षित आणि आशीर्वाद व दैवी शक्तीने भरून जाईल. तुझे जीवन परिवर्तन होणार आहे. माझ्यावर विश्वास असेल तर होय, माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे कमेंटमध्ये टाईप करा. माझे अतूट प्रेम, मार्गदर्शन तुझ्या सभोवताली एक संरक्षण कवच निर्माण करत आहे. तुझ्यासाठी चमत्काराचे दरवाजे उघडणार आहेत. मला माहीत आहे तू माझे नामस्मरण करत आहेस. मी सर्व काही पाहत आहे. तुझी सेवा मी स्वीकारली आहे. कठीण वेळेत तुला असे वाटू शकते की खरोखर स्वामी आहेत का, पण माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला प्रत्येक संकटातून वाचविले आहे. मी तुझ्या सदैव सोबत आहे. तुझा सर्व भार तू माझ्यावर टाक आणि तू निर्भय राहा. मी तुझे सर्व दुःख दूर करेन. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ दे, चांगलं वागणं कधीही सोडू नकोस. तू फक्त लोकांवर प्रेम आणि माझ्यावर श्रद्धा ठेव. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार. प्रत्येक कार्य करताना मला स्मरण करत जा. सुखात दुःखात माझी जाणीव ठेव. तुझ्या जीवनाचा प्रवास फक्त एकट्याचा नाही, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. कोणतेही कार्य असो, जर तुझी इच्छा तीव्र असेल तर यश तुझ्या जवळ नक्कीच येईल. माणूस हा जसा विचार करतो तसाच तो बनतो, म्हणून तुझे विचार नेहमी चांगले ठेव. तू तुझे कर्म आणि कर्तव्याचे पालन करत राहा. तुझे कर्मच तुला तुझ्या ध्येयापर्यंत पोचवतील. तुझे कर्म ही तुझी खरी ओळख आहे, कारण तुझे चांगले कर्मच तुझ्या सोबत राहणार आहे. म्हणून तुम्ही तुमचे जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. दुःखाला बाजूला ठेवा. आयुष्यात काहीही झाले तरी निराश होऊ नकोस. नेहमी सकारात्मक राहा, सर्व चांगले होईल. लक्षात ठेव, जे लोक परमेश्वराकडे दुर्लक्ष करत नाही त्यांना दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपात मदत करत असते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, संकटे येतील तेव्हा गुरुवचन विसरू नकोस आणि सुखाचे क्षण येतील तेव्हा सन्मार्ग सोडू नकोस. असे कितीही वाईट दिवस येतील आणि जातील, तुला चिंता करण्याचे कारण नाही. जोपर्यंत तू सद्गुरूंचे नामस्मरण करत आहेस तोपर्यंत तुला घाबरण्याचे कारण नाही.
तुझ्या प्रत्येक हाकेला सद्गुरू धावून येणारच. ज्याच्या अंगी सद्गुरू भक्ती त्याला नाही कशाची भीती. ज्याच्या हृदयात सद्गुरू मूर्ती त्यांची होई जगभरात कीर्ती. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री gurudevdatta, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.